नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Shital rangoli artमध्ये. मैत्रिणींनो, आपण दुसऱ्या मार्गशीर्ष गुरुवारी काढण्यासाठी दोन सुंदर अशा फ्री हँड रांगोळी डिझाईन बघणार आहोत. माता लक्ष्मीप्रिय कमळ फुलाच्या आपण ह्या रांगोळी बघणार आहोत. तर सुरुवात करूया. बघा, मार्गशीर्ष गुरुवार आहे लक्ष्मीचा, त्यामुळे लक्ष्मी मातेला प्रिय असं कमळ फूल, त्याचं आपण सुंदर अशी रांगोळी, दोन्ही पण रांगोळी आपण कमळच्याच बघणार आहोत, कमळ फुलाच्या. तर बघा, त्यासाठी मी लाईन ओढत आहे. आपण 5 लाईन अशा एकमेकांवरती ओढून घेणार आहोत. बघा, खूप सोप्या आणि सुंदर अशा आकर्षक ह्या दोन्ही पण रांगोळी आहेत. आपण माझ्या चॅनलवरती मी मार्गशीर्ष गुरुवारसाठी भरपूर व्हिडिओ टाकलेले आहेत. बघा, कलश रांगोळी आहेत, परत बॉर्डर रांगोळी पण आहेत सोप्या पद्धतीने काढलेल्या, तर तेही व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. आणि दुसऱ्या मार्गशीर्ष गुरुवारसाठी आपण ही अंगणात काढू शकतो. तर बघा, 5 लाईन दिल्या आहेत मी, त्याच्या खाली मधोमध बरोबर आपण डॉट टाकला आहे. आता या डॉटमधून आपण असं एक कमळ फुलाची जी पाकळी आहे मोठी ती काढून घेऊया अगोदर. बघा, या पद्धतीने आपण पाकळी काढून घ्यायची आहे. बघा, आता अशी पाकळी काढून आपण त्या लाईनला जोडून द्यायची आहे फक्त. बघा, अशा आपण त्या लाईनला जोडून दिल्या आहेत. बघा पाकळ्या. फक्त जी आपण वरची काढली आहे तिला काय करायचं आहे, त्या लाईनला खेटून बरोबर आपण शेजारून त्या लाईनच्या असं मध्ये तिला जोडून द्यायचं आहे पाकळीला, मधल्या पाकळी जी आपण काढली आहे तिला. त्याच्यानंतर लहान मोठ्या जरी झाल्या असतील लाईन तरी काय करायचं आहे, ॲडजस्ट करून घ्यायचं, त्याला समोर थोडंसं ओढून घ्यायचं परत, वाटलंच तर लहान वाटले आपल्याला तरी.
बघा या पद्धतीने सुंदर असं आपलं कमळ फुल इथे तयार झालं आहे बघा. आता याच्यामध्ये आपण परत अशी एक छोटी पाकळी काढून घेऊया बघा. या डॉटवरती मधले आपण मधली जी पाकळी आहे त्याच्यावरती बघा मी मस्त असा मोठा पांढऱ्याच रंगाचा डॉट टाकला आहे. तुम्ही लक्ष्मी पूजेसमोर पण ही रांगोळी काढू शकता किंवा मग अंगणात पण ही रांगोळी आवर्जून काढू शकता. बघा आपण याच्यामधून काय केलं आता खाली दोन्ही साईडने पानांच्या या पद्धतीने तिरपी लाईन घेऊन मस्त त्याला गोल करून घ्यायचं समोरून अशी डिझाईन बनवून घेतली आहे बघा मी. त्याच्यानंतर याच्यावरती आपण असे डॉट टाकायचे आहेत आणि त्याला असं बोटाने प्रेस करायचं आहे बघा, जे मोठे डॉट आहेत मागचे त्याला. मैत्रिणींनो, तुम्ही जर चॅनलला अजून पण सबस्क्राईब नसेल केलं ना तर प्लीज चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. तुमच्या मित्र परिवारामध्ये हा व्हिडिओ शेअर करा भरपूर आणि चॅनल कमेंटसुद्धा करत जा आणि जे समोर बेल आयकॉन असतं ते बेल आयकॉन पण दाबायला विसरू नका, जेणे माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. कमेंट पण करा तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात, आवडतात की नाही रांगोळी डिझाईन. तुमचं पण मत कळलं पाहिजे की आवडतात की नाही, नाही तर आपण नुसतं टाकत आहोत व्हिडिओ, समोरच्यांना आवडतात की नाही ते पण समजणं महत्त्वाचं आहे. कशा पद्धतीच्या रांगोळी डिझाईन तुम्हाला आवडतात ते पण नक्की कमेंट करा. बघा मला खात्री आहे ही रांगोळी बघितल्यावर तुम्ही नक्की ही रांगोळी तुमच्या अंगणामध्ये या गुरुवारी काढून बघणार म्हणजे बघणारच. बघा ही काढली मी रांगोळी तरी मला मोडायला मन होत नाही रांगोळी. बघा किती सुंदर ही रांगोळी तयार झाली आहे बघा. बघा आपण एक सिंपल असं खाली फूल काढलं आहे, त्याच्यावरती असे पानं काढले आहेत बघा. याच्यामध्ये तुमच्या आवडीनुसार तुम्ही रंग भरा. मला व्हिडिओ काढायला जरा उशीर झालेला आहे, तर उशीर झाला आहे त्याच्यामुळे मी रंग त्याच्यामध्ये भरले नाहीत.
कारण ते उजेडामध्ये असं व्यवस्थित एवढं येत दिसत नाही. व्हाईट रांगोळी एवढं कळून येत नाही, पण कलर रांगोळी जरा डिम दिसतात. जरा बाहेर अंधार झाला तर नेचर लाईटमध्ये मस्त असे व्हिडिओ येतात, त्यामुळे मी आता व्हाईट ठेवले आहे रांगोळी. बघा या पद्धतीने आपण डॉट टाकले आहेत आणि त्याला पण असं बोटाने प्रेस करून घेतलं आहे बघा. त्यानंतर या पानांवरती पण आपण असं एक एक डॉट टाकूया. बघा, खूप सुंदर दिसेल ही रांगोळी अंगणामध्ये, नक्की ट्राय करा. रांगोळी कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा, आवडली की नाही. तर परत एक रांगोळी डिझाईन आपण बघणार आहोत.